चला तर मंडळी, आज बघूया आम्ही कोकणातील गावठी लिंबुआ म्हणजेच लिंबूचा झाड आणि ते का किती लिंबुआ लागली आहेत ती पण मी तुमका दाखवत आहे. तर म्हणजे आमच्या बाजूकच घर होता, त्यांच्याने लिंबाणीचा झाड लायला आणि त्याका लिंबुआ फक्त जस्ट बघा कशी आणि केदी लागतात ती तुमका दाखवत आहे. चिऱ्यावरसून चढान तडे जावचा लागतला, कारण की दिसनात म्हणून. तर मंडळी बघा, फक्त ह्या लिंबांची साईज बघा. ही संत्रे नाही तर मोसंबी नाही तर लिंब असत, लिंबू पाणी करतो त्याची. त्याच्यामुळे बघा साईज पण बघा, एकदम मोठी साईज असा. बघा आणि पूर्ण भरान लागलेला असा, एकदम गावठी लिंबू ही. अशी लिंबू गावणे मुश्किल आमच्या वाट्यात. ह्या माझ्या मते आमच्या लिंबोणीच्या झाडापेक्षा ही का जास्त लागली आहेत आणि साईज पण याची मोठी असा. तर मंडळी, कशी वाटते तुमका आमच्या कोकणातली गावठी लिंबोणीच्या लिंबाची लिंबुआ? कमेंट करून नक्कीच माका सांगा. बघा, याक लिंबू तरी म्हणजे 5-6 दिवस तरी येताला आणि अशी भरान लागलेली असत बघा. आणि ह्या काय विकतचं वगैरे बी आणून घातलेला नाही हा. त्यांका मी विचारलेलं आहे तर ती सांगा होती मग की असाच झाड लायलेलं मी आणि मग त्याका पाणी आपल्याला कधीतरी आपण पाणी घालून ह्या झाड असा वाढलेला असा आणि तेका लिंबा लागलेले ती बघा, पिवळी पण होतात, खाली पण अर्धी पडली असं. मी पण बघितले पहिल्यांदा तर अच्छा असं अचंबितच झालं की एवढी मोठी लिंब. बघा, सगळीकडे त्या साईडीक पण लागली आहेत. झाड बघा किती भारी दिसता मंडळी लिंबोणीचा. तर मंडळी, चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नको, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ नक्की लाईक करा. तुमका कशी वाटली लिंबाची झाडा, गावठी असत, नक्की कमेंट करून सांगा. मी परत एकदा सांगते की कमेंट करून सांगा कसा वाटला लिंबोणीचं झाड आणि ही लिंबुआ.
चला तर मंडळी, ह्यो व्हिडिओ हयसरच एंड करूया. आपला काम झाला. लिंबू माका तुमका ही दाखवची होती, खूप दिवस झाले मी बघितलेले, तेव्हाच माका व्हिडिओ काढूचो होतो, पण तेव्हा पॉसिबल जाऊक नाही, कारण की तेव्हा आमचा घराचा काम करूचा होता. आज जरा कमी काम असा म्हणून मी ह्यासाठी इलय. तर मंडळी, आणि मी चिरो ढकललंय खालती. तर मंडळी, आता लवकरात लवकर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटाया. तर सगळ्यांनी काळजी घ्या, नीट राहा आणि बाय बाय सगळ्यांका. आणि हा मित्रांनो, दाखवायचा राहिला, या भिरणाचं झाड असा, तेका इंग्लिशमध्ये कोकम म्हणतात. त्या कोकमचो आगळ पण काढलो होता, म्हणजे कसं असता ते. आणि बघा, त्या साईडीक पण एक झाड असा, ते काढला लिंबू पिकला, तर मी तुमका दाखवते. मी चप्पल घालूक नाही, पण आता जात त्यामुळे पायाक काय लागात तर भय असा. मग काय मम्मी माका ठेवची नाही. हे मित्रांनो, तुपकाडे म्हणतात हेंका. हे कपड्यांका बिपड्यांका लागले ना तर लय टोचतात, मऊ कपड्यांका लागतात. आणि आता तर मंडळी बघा, ह्या बघा. बघा किती भारी वाटतं आता. हेका तर भरपूरच लागली आहे. खूप लागली. कसली लिंबोणीच्या झाडाची जात ती माका पण समजत नाही. मित्रांनो, फणसाचं झाड असा, फणस काय एवढ्यात ना. मित्रांनो, ह्याची आंबटपणा असत ना, ती आम्ही शाळेत असताना काय करू, तेका मीठ आणि मसाला लाव आणि फोल्ड करू, पिशात घालून खा. भिरणचो सीझन सध्या नाही, ते भिरण लागाक नाही. भिरण लागल्यावर ते रेड रेड कलरचे असतात, ते फोडले जातात. त्यानंतर मग हे त्यांका त्यांच्या आतमध्ये व्हाईट कलरची बी असतात, ते बिये काढले जातात, त्याच्यातून रेड कलरचा पाणी येतं, तेका आगळ म्हणतात आमच्याकडे. तो एका ह्याच्यात, सुपात वगैरे त्याचे बिये साईडीक काढून मग तो पाणी एका साईडीक करतात आणि मग तो आगळ बॉटलीत भरून ठेवतात. आणि ती वरची साला असते, त्यांका सोला म्हणतात. ते आमच्याकडे काहीतरी मच्छी वगैरे केले ना का त्या आमटीत घालतात. इतकी टेस्टी लागतात ना, लाजवाब. तेका काय ह्याच नाही, कमेंटच नाही भाई, एकदम भारी लागतात. तर चला मंडळी, जाऊया घराक. आता पुढच्या व्हिडिओत भेटाया.